नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी इथं आहेत ना वटाणा पनीरची भाजी बनवणार आहे. आपण जे बोलतो ना मटर पनीर, तर त्या पद्धतीची भाजी आणि ढाबा स्टाईल बनवणार आहे. खूप साधी, सोपी, सरळ आणि एकदम टेस्टी बरं का, झटपट तयार होणारी. तर बनवायला सुरुवात करू आपण, व्हिडिओ स्किप न करता बघा.
मटर पनीरची भाजी किती छान झाली आणि त्याचा कलर, टेक्स्चर एकच नंबर झाला आहे बरं का. आणि इथनं याची थिकनेस पण बघू शकता, कलर पण आणि टेस्ट पण तेवढीच खूप छान आहे बरं का. तर अशा ह्याच प्रकारे जर तुम्हाला मटर पनीरची भाजी बनवायची असेल ना तर रेसिपी स्किप न करता बघा. आणि अजून माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, इथे आहेत ना मी असे पनीर कापून घेत होते, जसे मला तुकडे हवे तसे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुकडे करून घ्या. इथे हे पनीर आहेत ना आम्ही घरी तयार केलेले आहे. तर आमच्या घरी जास्त पनीर काय आवडत नाही बरं का, म्हणून आम्ही आहेत ना घरचंच पनीर यूज करतो, घरी केलेलं, आणि ते पण आहेत ना कमी प्रमाणामध्ये यूज करतो. तुम्हाला जर अजून पनीरची क्वांटिटी वाढवायची असेल ना तर नक्की तुम्ही वाढवू शकतात. आणि अशी ह्या प्रकारे तुम्हाला हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. आता इथं मी काय केलंय, मोठी वाटी भरून वाटाणे घेतलेत आणि इथं कांदा वगैरे कट करून घेतलाय, टोमॅटो घेतले, अद्रक घेतले, लसूण घेतले, हिरव्या मिरच्या घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतलीत. तर हे सर्व असं मी कट वगैरे करून असं काही कापून घेतले, काही बाकी आहे, खोबरं पण घेतलेत आणि सगळ्या वस्तू आहेत ना इथं मी रेडी करून घेतल्या आहेत सगळ्या. तर रेडी करायला तर भरपूर उशीर जातो बरं का, पण ह्या स्टेजपर्यंत यायला बराचसा वेळ लागतो. तर इथं मी काय केलंय, खोबऱ्याच्या आहेत ना असे बारीक चिप्स करून घेतलेत आणि ते छान भाजून घेतले. ते करपून वगैरे द्यायचं नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि खोबरं आहेत ना तुम्ही किसून पण भाजून घेऊ शकता, ते छानपैकी पटकन तयार होतं आणि पटकन भाजलं पण जातात. एका एका प्लेटमध्ये मी काढून ठेवले आणि ते थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. तोपर्यंत काय करायचं, हा कांदा कापून आपण आहेत ना हा कांदा घ्यायचा आहे भाजायला. कांदा तर कापून घेतलाच आहे आपण, पण भाजायला घ्यायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे हा पण. आणि हा कांदा भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला वरतून येत ना असं तेल पण घालायचं बरं का, म्हणजे पटकन भाजला जातो. आणि कांदा पण भाजताना अजिबात करपून वगैरे द्यायचा नाही आणि जास्त असा ब्राऊन वगैरे करायचा नाही. ते बघा असं लाईटली ब्राऊन असा भाजून घेतला आहे मी, तो पण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे ना तो पण थंड होईल तोपर्यंत आपल्याला, म्हणजे हा पण आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंडच करून घ्यायचा आहे. तर आता इथं काय केलं आहे, असं अद्रकचे तुकडे करून घेतले असे बारीक आणि इथे ना लसण पण आपण घेतोय आणि लसण पण आहेत ना ह्या पॅनमध्ये घालून घेतलंय. तर छान असं आहेत ना आपल्याला हे भाजून घ्यायचे व्यवस्थित त्याच पॅनमध्ये ज्यामध्ये आपण कांदा खोबरं वगैरे भाजलं आहेत ना, तर त्याच पॅनमध्ये. तर इथं मी ना बघू शकता तुम्ही आता की मिरच्या वगैरे धुवून घेतलेल्या आहे, पण देठ वगैरे काढले नाही. तर ह्या देठासहित जर भाजल्या तुम्ही तशाच दळ्यात ना त्याची खूप भन्नाट चव लागते बरं का. आता कोणी कोणीच ना मला मी बऱ्याचशा भाज्यांमध्ये देठासहित मिरच्यांचा यूज करते ना, म्हणजे मसाल्याच्या भाजीमध्ये बरं का वाटण्यासाठी. तर कोणी कोणी बऱ्याच लोकांनी मला विचारलं की तुम्ही देठ का काढत नाही, पण देठमध्ये जेवढी चव असते ना तेवढी नाहीच येत. म्हणजे आपण अशा बाकीच्या भाज्यांमध्ये नाही यूज करू शकत, पण ह्या ज्या मिक्स असं डायरेक्ट दळून घेतात ना त्या भाज्यांमध्ये तू डायरेक्ट डायरेक्ट देठाची जर तुम्ही मिरच्या जर घेऊन बघितल्यात ना त्याची चव एकदम खूप वाढते, त्याच्यामध्ये खूप छान टेस्ट लागते बरं का. आता मी हे मुंबईला गेली होती एका हॉटेलमध्ये, वेस्टर्न हॉटेलमध्ये, तर तिथे मी ही ट्रिक यूज केलेली बघितली आणि म्हणून मला ती आवडलेली आणि मी तशीच यूज करते बरं का. आणि त्या शेफला विचारलेलं मी, तर त्यांनी काय सांगितलं की अशाच मिरच्या यूज करायच्या, खूप छान टेस्ट लागते. तर इथं मी काय केलं होतं, असं आपले तीळ असतात ना ते तीळ पण भाजून घेतले बरं का, हवे तेवढे तीळ मी टाकून घेतले आणि सगळं भाजून थंड करून आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलं की आपल्याला ते आता ग्राइंड करायचं. तर हवं तेवढं म्हणजे जेवढं बसेल आपल्या ह्या भांड्यामध्ये तेवढंच ना आपण हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आणि पाणी न घालता पण केलं ना तरी पण चालतं, पण जर होत नसेल बारीक जास्त तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल बरं का. पण मिक्सरचं भांडं जर छान असेल ना तर ते पूर्ण बिना पाण्याचं पण छान असं होतं व्यवस्थित, कारण हे बाकीच्या याचं पण पाणी सुटतं त्याला. तर इथं ना सगळं मी घालून घेतलं होतं आणि हे आता दळायला घेतलेत.
तर छान बारीक करून घेतले. ते बघा, मिरच्या थोड्याशा बारीक राहिल्या होत्या, पण दळल्यानंतर काय होतं, थोडंसं कमी होतं आणि मग आपल्याला ना बाकीचं काही गोष्टी दळण्यासाठी ना जागा भेटून जाते मिक्सरच्या भांड्यामध्ये. मग आता मी इथं एक टोमॅटो घेतलाय तसा आणि तो पण कापून घेते. तर एकच नाही, अजून एक घेतलाय छोटासा, म्हणजे हा मोठा एक आणि एक छोटा असा घेतलाय, कारण आपल्याला याची पनीर मटरची भाजी बनवायची ना, तर त्याला टोमॅटो थोडासा जास्त घ्यायचा. म्हणजे आपण रेग्युलर भाजीला एखादा टोमॅटो घेतोय ना, तर अजून एखादा छोटासा टोमॅटो वाढवायचा. या प्रकारे आपल्याला हे सगळं दळून घ्यायचं आहे बरं का. तर मी इथं येत नाही बघा, एक छोटा आणि एक मोठा टोमॅटो घेतला होता आणि तो पण छान असा कट करून घेतला आणि दळून घ्यायचा होता आपल्याला. तर आपल्याला त्याला काही असं छोटे छोटे तुकडे वगैरे करायचे नाहीत, दळूनच घ्यायचे. त्याच्यामुळे ना थोडेसे मोठे तुकडे करून घेतले तरी पण चालतं, कारण ते बारीकच करायचे आहेत आपल्याला म्हणून. आता इथे ना मिक्सरचं भांडं मी लावून घेतलं, झाकण लावून घेतलं आणि ते ग्राइंड करून घेतले. छान दळून घेतलं इथे पण मसाला आणि एक भांडं घेतलंय. त्या भांड्यामध्ये ना तेल घालून घ्यायचं. तर हवं तेवढं तेल आपल्याला घालायचं, आपल्याला भाजीला किती तेल हवं आहेत ना त्याप्रमाणे ना आपल्याला तेल घालून घ्यायचं. तर तुमची क्वांटिटी किती ना त्याच्यावर डिपेंड आहे बरं का. माझ्या का 8-9 माणसांसाठी मी ही भाजी बनवते. तर मी इथं ना तेल घालून घेतले माझ्या क्वांटिटीनुसार. तर ह्या मटर पनीरच्या भाजीला ना थोडंसं तेल पण जास्तच लागतं बरं का. आता याच्यामध्येच ना मी काय करणार आहे, पनीर पण तळून घेणार आहे आणि पनीर तळून घेतल्यानंतर ना त्याच्याच त्याच तेलामध्ये ना आपल्या मसाल्याला पण फोडणी देणार आहे. आता इथे ना मी हे पनीर घालून घेतले बघा, पनीरचे तुकडे एकदम फ्रेश पनीर आहे, आपल्या घरचं पनीर आहे, बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय असं. आणि पूर्ण त्याच्यामध्ये म्हणजे ते साय वगैरे अजिबात पण काढलेली नाही, त्याच्यामुळे पूर्ण ते तूप वगैरे सगळं काही खूप छान झालं होतं हे पनीर. आणि मस्त असं ब्राऊन ब्राऊन आपण हे फ्राय करून घेतलेत. बघा तुम्ही किती छान दिसतायत ना पनीर पण. असंच पाहिजे आपल्याला बरं का करायचं. तुम्ही छोटे मोठे कसे तुकडे करून घ्या, पण असे मस्त ब्राऊन झाले पाहिजे आपल्याला. तर मी आता एका वाटीमध्ये आहेत ना हे तुकडे असे फ्राय करून घेतल्यानंतर आहेत ना तेल त्याचं निथरून घेतलं आणि परत आहेत ना एका वाटीमध्ये काढून ठेवलेत. आणि इथं आहेत ना मी काय केलं आहे, वाटाण्याची क्वांटिटी जास्त ठेवलीत, कारण वाटाणे वाटाणे आमच्या घरामध्ये आहेत ना खूपच आवडतात बरं का म्हणून. आणि इथं खडे मसाले घेतलेत मी. आता खडे मसाले काय नाही जास्त, तेजपानं घेतलेत, चक्री फूल घेतले आणि आहेत ना हे बघा हे बाकी सर्व हिरवी इलायची वगैरे, चक्र फुल आणि आपलं हे 2-3 असे पदार्थ घेतलेत मी. म्हणजे आहेत ना चक्री फूल, दालचिनी आणि आपली इलायची हिरवी असं एवढंच घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना तेलामध्ये घालून घेतलं आणि तेलामध्ये ते परतून झालं कुठे नाही त्याला लगेच तो मसाला होतात ना आपण जो दळून घेतलेला होता तो मसाला याच्यामध्ये घालून घेतलाय. आता अख्खा मसाला याच्यात आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता करायचं काय माहिती आहे का, मसाला आपल्याला हा जास्त आहे तर मला ना अजून पण एक भाजी बनवायची म्हणून येत ना मी याच्यामधनं थोडासा मसाला काढून ठेवणार आहे त्या भाजीसाठी आणि बाकीचा मसाला आहेत ना ह्या मटर पनीरच्या भाजीसाठी यूज करणार आहे. तर खूप छान ह्याच प्रकारे आहेत ना अशी मस्तपैकी हा मसाला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर येत ना याचा हा मसाला जास्त जरी बनवून ठेवलात ना तर आरामशीर हा म्हणजे हप्ताभर पण चालू शकतो हा मसाला. आणि फ्रीजरमध्ये आपण स्टोअर करून ठेवायचा आहे. जेव्हा कधी आपल्याला भाजी वगैरे बनवायची असेल पूर्ण पण असा फ्राय करून ठेवायचा आहे बरं का, म्हणजे पूर्ण हा मसाला तेलामध्ये वगैरे शिजून वगैरे आणि थंड करून आणि मग फ्रीजरमध्ये ठेवायचा. म्हणजे जेव्हा भाजी करायची ना आपल्याला थोडंसं तेल घालायचं, गरम पाणी करायचं आणि हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि बाकी काय तुम्हाला करायचं ते करायचं. म्हणजे हा इतका इझिली असतो ना, खूपच छान होती याच्यामध्ये भाजी. बघा किती छान असं मस्तपैकी त्याला तेल सुटले ना, बघू शकता तुम्ही एकदम खूपच मस्त. म्हणजे ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल मी हे जे वाटाणा पनीर बनवते ना त्या पद्धतीने तुम्हाला मी सांगते बरं का हे.
तर येत ना हे छान असं व्यवस्थित मी सगळा मसाला वगैरे शिजून घेतला आणि येत ना हवा तेवढा येत ना मी याच्यामधून काढून ठेवला होता आणि बाकीचा याच्यामध्ये भाजी बनवण्यासाठी केला होता मी मसाला हा. तर हे बघा, इथे आहेत ना साईडला मी इथं ह्या किटलीमध्ये माझं पाणी गरम करण्यासाठीच ही किटली, म्हणजे भाजी वगैरे करायची जर असेल ना तर दुसरं काही ठेवायची गरज पडत नाही मला. फक्त ही किटली पाणी गरम करायला जर ठेवलं तर ती शिट्टी देते आणि लगेच समजतं की आपल्याला भाजी गरम झाली. हे बघा, जेवढा मला मसाला हवा होता ना तेवढा मी ठेवून घेतला आणि छान असा आहेत ना हा मसाला मिक्स करून घेतला. आणि आता याच्यामध्ये आहेत ना आपल्याला हे बाकीचं जे साहित्य होतात ना सर्व, ते साहित्य पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हा मसाला आहेत ना काय करायचा आहे, तुम्ही सगळे मसाले वगैरे घालून पण साईडला काढून ठेवू शकतात किंवा आहेत ना मग असं पण काढून ठेवू शकतात. तर नंतर तुम्ही त्याच्यामध्ये बाकीचे मसाले वगैरे पण यूज करू शकतात, जसं तुमची क्वांटिटी असेल जशा भाजीची त्या पद्धतीने. तर आता मी इथं काय केलं आहे बघू शकता तुम्ही. हे बघा, 2 चमच आहेत ना लाल तिखट घालून घेतलं आहे. आपलं जे काश्मीरी लाल तिखट असतात ना ते घेतलं आहे. इथं गरम मसाला आहेत ना आपला हा पनीर मसाल्याचा, तो दुकानात आणलेला आहे बरं का, हा रेडीमेड पनीर मसाला आहे, मटर पनीर मसाला, तो घालून घेतला आहे. शहाजिरे घालून घेतले याच्यामध्ये. आता शहाजिरे आहेत ना खाली याच्यामध्ये पण घालायला पाहिजे होते, पण आहेत ना हे मिक्स होऊन जातात बरं का व्यवस्थित. आणि इथं ना 1 चमचा हळद घालून घेतलीत मी इथं आणि धना पावडर पण घेतली 1 ते 1.5 चम्मच. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. मी तर तुम्हाला आधी सांगितलं की मी याच्यामधनं हा मसाला काढून ठेवणार आहे, म्हणून मी ही जास्त क्वांटिटी वापरली. आणि आपली जी घरची मिरची असते ना ती मिरची मी इथं 2 चम्मच घेतली आहे. तर म्हणजे झालं काय, आपली जी काश्मीरी मिरची होती ना ती 2 चम्मच घेतली, ही 2 चम्मच घेतली, म्हणजे क्वांटिटी भरपूर होऊन जाते ना. आणि याचा कलर इतका भारी येतो ना, खूपच मस्त. जो कलर टेक्स्चर जे भाजीला आलं आहेत ना ते ह्याच मसाल्यांमुळे आणि ह्याच लाल तिखट जे घातलं आहेत मी काश्मीरी त्याच्यामुळे. आणि छान परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे परतून घेतल्यानंतर पण आहेत ना 1-2 मिनिट व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स वगैरे करून घेतल्यानंतर 2 मिनिटं त्याच्यात झाकण पण ठेवायचं बरं का वरून. आता आहेत ना हे सगळं मिक्स वगैरे करून घेतलं. हे बघा किती छान असा मस्त मसाला झाला आहे. हाच मसाला तुम्ही ना अगदी 8-10 दिवस आहेत ना तुम्ही फ्रीजरमध्ये असा थंड करून ठेवू शकतात. मी यामध्ये मगाशी जे सांगितलं आहे त्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने जर मसाला केलात ना तुम्ही, तुमची कोणती पण भाजी आहेत ना एकदम रुचकर आणि टेस्टी, खूपच भारी, एकदम हॉटेल स्टाईल होणार आहे ही भाजी. तर हॉटेलमध्ये पण काय करतात, हे असे मसाले करून ठेवतात आणि जसे जसे ऑर्डर येतात ना तसे तसे ते बनवत चालतात. तर म्हणून म्हटलं ह्या प्रकारे भाजी आपण बनवून ठेवायची. छान त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला थोडंसं हे असं वाफवून घ्यायची, म्हणजे थोडीशी की हा मसाला होऊ द्यायचा आहे. हे बघा मस्त छान असं तेल सुटलं आहे ना या मसाल्याला पण. तर असंच तेल सुटलं पाहिजे बरं का. तर मी ना आता काय केलं, याच्यामधून हवा तेवढा मसाला आता काढून ठेवते आणि आपल्याला पाहिजे ना तेवढाच मसाला याच्यामध्ये ठेवणार आहेत. तर बघू शकता, हे बघा मी जेवढा मला पाहिजे तेवढा ठेवला. आणि हे मटर आहेत ना, म्हणजे हे वाटाणे आहेत ना मी छान असे स्वच्छ धुवून घेतलेत, 2-3 पाण्याने धुतलेत बरं का हे. आणि इथनं मग आता याच्यामध्ये घालायला घेते हे वाटाणे. तर ह्या मसाल्यामध्ये मी आता घालून घेते सर्व. आणि मसाल्यामध्ये घातल्यानंतर आहेत ना छान फ्राय करायचे बरं का ते, म्हणजे तो मसाला वगैरे सगळा लागला जातो याच्यामध्ये आणि छान त्याची टेस्ट पण लागते. तर सर्व वाटाणे मी इथं घालून घेत होती. हे बघा सगळे वाटाणे मला जेवढे घालायचे होते ना तेवढे वाटाणे मी याच्यात घालून घेतले. हो तर तुम्ही याच्यामध्ये बटाटे वगैरे पण घालू शकता बरं का, पण आमच्या घरामध्ये आवडतच नाही. एक तर पूर्ण वाटाण्याचीच भाजी बनवा, नाहीतर पनीरची भाजी मला बनवायची म्हणून मी थोडंसं पनीर इथे यूज केलं. तर पनीरसुद्धा आवडत नाही आमच्या घरामध्ये, असं म्हणजे मला स्वतःला पण नाही आवडत बरं का पनीर. पण कसं पनीर वाटाण्याची भाजी बनवायची होती ना म्हणून मग इथं मी इथं थोडंसं पनीर यूज केलं. तर हे बघा याच्या बदले तुम्ही इथनं पनीर जर नसेल तर तुम्ही बटाटा पण यूज करू शकता, तो पण खूप छान भन्नाट चव लागते बरं का.
तर सगळं असं आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि मिक्स करून घेतल्यानंतर ना थोडंसं 2 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवलं, म्हणजे वाटाणे आहेत ना ते वाफतील थोडेसे या मसाल्यामध्ये. तर किती वेळ झाकण ठेवलेत बघा मी ह्या मसाल्यावरती. ह्या वाटाण्याच्या मटर पनीरच्या भाजीला किती मेहनत घ्यावी लागते. तर एकाच प्रोसिजरमध्ये हे होत नाही झटपट करायला आहे ना, म्हणजे झटपट होते पण त्याला कसं प्रोसिजर असते ती. तर प्रत्येक वेळेस झाकण वगैरे ठेवून त्याला छान थोडासा तेवढाच वेळ दिला गेला पाहिजे, तेव्हा ती कुठे टेस्टी होते. आणि आता इथं काय केलं आहे मी, झाकण काढल्यानंतर इथं मस्त ते पाणी ठेवलं होतं ना साईडला किटलीमध्ये, तर ते पाणी इथं गरम करून घेतलं आणि छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेतलं ते. आणि इथनं हवी तेवढी क्वांटिटी आपल्याला याच्यावरती ठेवायची, म्हणजे थिकनेसपणा बघायचा आहे आपल्याला भाजीचा की किती घट्ट आहे किती पातळ आहे, ह्या प्रकारे आपल्याला इथनं ही भाजी बनवून घ्यायची. आता मी त्या किटलीला पुन्हा झाकण लावून ते गरम पाणी तसंच ठेवलं. जर वाटलं आपल्याला याच्यामध्ये यूज करायचं आहे तर मग आपण इथे यूज करणार आहे. हे बघा किती छान असे आत्ताच त्याला नुसतं पाणी टाकलं तरी किती छान तरी आली आहे. आणि त्यात ना मी माझ्या क्वांटिटीनुसार मी मीठ घालून घेतलं जवळजवळ 2 चम्मच. तर तुम्ही पण तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या आणि छान याला उकळी येऊन द्यायची. आता आहेत ना वाटाणे अजून कच्चे थोडेसे वाफले आहे, ते अर्धे अर्धे वगैरे झालेत, पण अर्धे जे व्हायचे आहेत ना ते ह्या उकळीमध्ये छान होऊ द्यायचे आहेत आपल्याला. तर आता मी इथे ना झाकण ठेवून देते आणि ना ते थोड्या वेळ शिजून देते 10 ते 15 मिनिट. आता हे बघा झाले तिथं, आता मी चेक करून दाखवते तुम्हाला. भाजीचा वास तर पूर्ण घरामध्ये दरमळला आहे बरं का, इतका मस्त ना का बस कधी. तर हे बघा आता लांबून तर बहुतेक दिसत नसेल तुम्हाला, मी तुम्हाला इथनं जवळून पण दाखवते किती छान आपली इथं भाजी बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी काय करते आता ह्या स्टेजला आहेत ना वरून कोथिंबीर घालून घेते. आता कोथिंबीर आहेत ना भरपूर घातली तरी चालते बरं का, कारण ही गावठी कोथिंबीरची चवच इतकी भन्नाट लागते ना. वाव खूपच छान. आता ही भाजी आटून आटून बघा पूर्ण पातेलं भरलेलं होतं आणि आता बघा किती कमी झाली याची क्वांटिटी, म्हणजे ते आहेत ना शिजले आहेत भाजी, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण एकजीव झालेली आहेत आणि वाटाणे पण आपले आहेत ना खूप छान झालेले आहेत. ह्याच प्रकारे आपल्याला वाटाणे छान शिजून घ्यायचे आहेत आणि मग किती मस्त दिसते बघा ही भाजी. आता जवळून पण मी तुम्हाला दाखवतेय, बघू शकता किती छान झालेली आहेत बघा. टेस्ट पण एवढी सुंदर आहेत ना, एकदा नक्की करून बरं का ह्या प्रकारे भाजी. आता मी इथं प्लेटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती छान इथं भाजी इथं बनवून आपली तयार आहे. आता प्लेटिंगमध्ये आहेत ना बघा, बघू शकता तुम्ही वाटाणेच वाटाणे दिसत आहेत बघा. म्हणजे नुसती वाटाण्याची जरी केलीत नाही ही भाजी ह्याच मसाल्यामध्ये तरी पण अफलातून लागते, भन्नाट भाजी लागते बरं का ही. तर नक्की एकदा खरंच माझ्या सांगण्यावरून तरी नक्की करून बघा, तुम्ही करत असाल भाजी पण ह्या प्रकारे करून बघा. आता इथे मी इथं लिंबू कापून घेतलंय आणि लिंबू कापून येत नाही याच्यावरती. आता कोणाला कोणाला कसं असतं माहिती का, कोणाला लिंबू आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे ना जशी जशी प्लेट आपण प्लेटिंग करतो ना त्यावेळेस ते टाकून घेतात आणि कोणी कोणी लास्टला पण खातात ते लिंबू. तर मी मस्तपैकी असं छान असं हे लिंबू कापून घेतलं होतं आणि इथनं प्लेटिंग वगैरे करून घेतली होती. ह्याच प्रकारे आपल्याला आहेत ना हे सर्व करून घ्यायचं आहे. आणि ही प्लेटिंग वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आता आपल्या भाजीचं. आणि इथे मी इथं पोळ्या पण करून घेतल्या होत्या बघा. तर खूप छान अशा आपल्याला मस्त फुलके जे म्हणतात ना आपण, ज्या मस्त पोळी टाकल्या टाकल्या फुगली पाहिजे बरं का, अशा पोळ्या आहेत ना मी इथं बनवून घेतल्या होत्या. खूपच छान झाल्या होत्या. आपण तुम्ही ना ही बाजरीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकतात किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर पण येत नाही ही मटर पनीरची भाजी खूपच छान लागते. बघा किती मस्त पोळी फुगून आपली इथं तयार झालेली होती, एकच नंबर. आणि लगेच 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 मी इथं प्लेटिंग लावली आणि इथं तुम्हाला याची टेस्टिंग पण दाखवते. तर किती छान अशी आपली भाजी पण झालेली. तर हे बघा पोळ्या एकदम मस्त अगदी छान झालेल्या पोळ्या पण आपल्या. आणि इथं आहेत ना तयार झालेल्या आहेत सर्व. तर ह्या दोनच लास्टला राहिल्या होत्यात ना, बस त्या मी तुम्हाला दाखवल्या, कारण की संपूर्ण पोळ्या आहेत ना माझ्या झालेल्या होत्या. फक्त लास्टच्या म्हटलं तर लास्ट आपण शेअर करूयात म्हणून ते दाखवलेल्या.
खूपच छान झालेल्या होत्या. तर भाजी पण एवढी मस्त झाली होती ना, घरामध्ये तर पूर्ण वास भाजीचा दरमळत होता. तर इथे मी ना प्लेटिंग करून घेतली, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि बघा किती छान असं आपल्याला भाजीला असा मस्तपैकी कलर, टेक्स्चर, वाव, एकच नंबर. आता टेस्ट करून दाखवते मी तुम्हाला. जशी दिसायला छान दिसतेत ना, तशी त्याची टेस्ट पण एकच नंबर अशी भन्नाट टेस्ट झाली आहे बरं का. तर बघू शकता तुम्ही, बघा मी आता टेस्ट करते. वाव, खूपच छान, म्हणजे अजिबात म्हणजे बोलायला पण शब्द नाही बरं का.
हे बघा किती छान अशी वाटाणा आणि पनीरची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर हे बघा, असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, जे पण मी माझ्या चॅनलवर माझ्या ज्या रेसिपी असतात त्याचे अपलोड करत असतात ना मी, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.